नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना ठरेल वरदानासारखा. सुख समृद्धीसाठी करा फक्त हा एक उपाय, आर्थिक स्थितीही उंचावेल. चला तर मग पाहूया असा कोणता उपाय आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात काही खास उपाय केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. हिंदू कॅलेंडरनुसार पाचव्या महिन्याला श्रावण महिना म्हणतात. 4 ऑगस्टला आषाढ अमावस्येनंतर 5 ऑगस्टला श्रावण महिना सुरू होणार आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या महिन्याला इच्छापूर्तीचा महिना म्हणतात. या महिन्यात माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. श्रावण महिन्यात अनेक उपवास आणि सण असतात. श्रावण महिन्यात शंकराच्या पूजेचे महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून सापडला असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. श्रावण महिन्याचं महत्त्व. भगवान शंकरांना प्रिय असणारा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्य याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी पाण्याबरोबरच दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं, श्रद्धेने शिवशंकराची पूजा केली तर त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते आणि भगवान शंकराचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो, तसेच महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. अशा प्रकारे आपण पाहिलं, श्रावण महिना ठरेल वरदानासारखा. सुखसमृद्धीसाठी हा एक उपाय नक्की करा. तुमची आर्थिक स्थितीही उंचावेल आणि भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल.
व सदैव तुमच्यावर श्री महालक्ष्मीची कृपा राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.